पाहिले सहस्त्रदळ कंबळ, तिथं योगी जनाचा मेळ. परमहंस बसला बाळ होऊन संन्याशी, गुरुन दावली काशी. ज्या ठिकाणी भजन कीर्तन प्रवचन परमार्थ अध्यात्म, देव काय, मी काय, ज्ञान काय, भक्ती काय, ब्रह्म काय, ईश्वर काय, माया काय, जह आज जहदा जह, वेदांत सिद्धांत दादांत वेदांत जे जे काही असेल या सगळ्याच मूळ जर बघितलं तर वेद आहे. वेदाचं मूळ बघितलं तर वेदामध्ये काय अक्षर, अक्षराचं मूळ बघितलं तर अक्षरामध्ये काय शब्द, शब्द शब्दाचं मूळ हे अक्षर आहे आणि अक्षराचं मूळ नुसती मातृका आहे, मातृकाचं मूळ ओंकार आहे आणि त्या ओंकाराचं मूळही परमहंस आहे. ज्या परमहंसाला दत्तात्रय भगवान म्हणतात, मग त्या भगवंताचं नाम स्मरण आज आपल्या शिंदी या गावामध्ये गेल्या अठ्ठावीस वर्षापासून आपण घेतात. आता कीर्तन संपलं बरं, कीर्तन संपलं, अभंगाचा भावार्थ संपला. आता एक दोन तीन मिनिटं असं तसं बोलायचं, बाकी काही नाही. चांगली गोष्ट आहे. भगवानगिरी का महाजनगिरी महाराज जे सातेगावला जन्मले, ढोलंबुरीला कर्मभूमी, ती जन्मभूमी, कर्मभूमी, अंतभूमी, सैवानंद भूमी किंवा निरालंब भूमी, नऊ भूमिका सांगितला शास्त्रामध्ये, अष्टभूमिका सांगितल्या आणि अष्टभूमिकेच्या नंतर नववी भूमी ज्याला आनंद भूमिका म्हणलं की वेदांत सिद्धांत परज्ञानातीत निशब्द मोक्षातीत पूर्णपणे, तेवढ्या भगवंताच्या समोर आपल्याला जायचं आहे. त्या भगवंताच्या नामाचा उच्चार करा, आचार करा. ज्या साधूंनी आपलं जीवन पूर्ण वाहिलं, सगळे या ठिकाणी एकत्र येऊन बिचारे समस्त ग्रामस्थ मंडळी आपण कार्यक्रम करता. दरवर्षी एक, मला वाटते तुम्ही दरवर्षी एक महाराज सांगताय की नाही? बरं आहे, प्रत्येक महाराजाला इथं आणीच जो का तर जे काही आता कोणी जे कोणी स्वतःला महाराज म्हणून घेतात, कीर्तन करतात, प्रवचन करतात, वास्तविक कीर्तन प्रवचन करतात म्हणण्यापेक्षा की इथं आल्याच्या नंतर या महात्म्याचा प्रसाद त्या कीर्तनकाराला प्रवचनकाराला मिळावा, हा त्याच्या पाठीमागचा सिद्धांत आहे. प्रत्येकाला इथं सेवा मिळावं. या गावामध्ये खूप चांगले माणसं आहेत, चांगले अं, पुण्यवान लोक आहेत. महात्मांस दुर्लभा म्हणतात. अपिचेत सुदराचारो भजते मामन्य भाग. आमचे ते खुर्चीवर बसले बाबा पासष्ट वर्षाचे, अजूनही त्यांच्या घरी आम्ही गेलो, त्या त्यांनी आम्हाला शाल पांघरून आमचा सत्कार केला. अजूनही पहाटे पाचच्या पुढे झोपणार म्हणले, वय बघलं तर पासष्ट पंच्याहत्तर.
अतिशय योग्य आहे, नियम चांगला आहे. तर तरुण मंडळीनं, आताच्या युवा पिढीनं शिकण्यासारखं आहे. आता तुमचे पंच्याहत्तर, आम्ही अजून पन्नासच्या मध्ये आहात बरं. तर आम्हाला आत्ताच असं वाटते की आम्हाला सत्तर झाली काय की असं वाटते, म्हणजे त्रास होते. त्या काळामध्ये संकरित नव्हतं. संकरित जरी नसलं तरी आपण जेवण काय की विद्यार्थ्यासाठी शास्त्र सांगते बक ध्यानम, स्वान निद्रा, अल्पाहार, गृहत्याग, असं म्हणजे बगळ्यासारखं ध्यान असावं, कॉकचेष्टामुळे कोकळ्यासारखी नजर असावी, जेवण कमी असावं, कुत्र्यासारखी झोप असावी, विद्येसाठी घर त्यागणारा असावा. अशा पाच लक्षणांयुक्त असणारा विद्यार्थी म्हणजेच ज्ञानसागरात पोहणारा राजहंस म्हणजे विद्यार्थी. विद्येचा ज्याला अर्थ कळते किंवा विद्या रूपी मंदिरामध्ये जो रत होतो तो विद्यार्थी. तुम्ही ते शाळेतले विद्यार्थी झाले. जीवन ही सुद्धा एक शाळा आहे, जीवन ही एक समरभूमी आहे, जीवन हे एक कर्तव्य आहे. प्रत्येकानं आपापलं कर्तव्य तत्परतेनं जपावं, भावानं भावासंग, आपल्या आईसोबत मातृदेव भवा, पितृदेव भवा, आई बापाची सेवा करावी, साधू संतांची सेवा करावी. महाराजाला लोक घरला नेतात, पाटावर बसतात, डोक्यावर पायावर फुलं वाहतात, पूजा करतात, नेऊन आपल्या सिंहासनावर बसवतात. महाराजांनी त्याच लायकीनं वागावं. नुसतं कीर्तनापुरतं नाही, आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा, बरोबर आहे ना. महाराजाच्या गावात जाऊन विचारत जावं की ते महाराज कसं आहे ते. कारण समाज हे प्रतिबिंब दर दर्पण कभी झूठ ना बोले म्हणतात. म्हणून मला म्हणायचं काय आहे की आचार चांगला असावा, उच्चार चांगला असावा, विचारही चांगला असावा. आचार, विचार, उच्चार या तिन्ही गोष्टी आपल्या जवळ असल्या आल्याच्या नंतर भगवंताची आपल्यावर कृपा होते, ज्ञान भक्ती वैराग्याचं दान आपल्याला मिळते. आमचे संयोजक शंभू महाराज ना चांगल्या प्रकारची तुम्ही सेवा करता, तुम्हाला बघून मला आनंद वाटला, मला प्रेम वाटलं तुमच्याकडे बघून, तुमच्या सगळ्या कुटुंबाकडे बघून, नंतर पुन्हा गावकरी मंडळीकडे बघून. कारण का love is neighbour, love is enemy and love is the on the another म्हणतात की स्वतःवर, शेजाऱ्यावर, जगावर किंबहुना शत्रूवरही प्रेम करावं. प्रेमामध्ये प्रेम म्हणजेच ब्रह्म, ब्रह्म म्हणजेच सनातन, दुसरं काय. सगळ्यांनी एक वेळेस फक्त एक मिनिट भजन करा. भजन म्हणल्याच्या नंतर व्यवस्थित आरती होईल, त्याच्यानंतर मग काही हरकत नाही. दिगंबरा दिगंबरा देवता दिगंबरा
दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा देवदत्ता दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा देवदत्ता
देव दत्त दिगंबरा, देव दत्त दिगंबरा, देव दत्त दिगंबरा, देव दत्त दिगंबरा, देव दत्त दिगंबरा. जयाने नाही वाजवली टाळी, त्याची जवळ आली मरणाची पाळी. शास्त्राचं प्रमाण आहे. टाळी वाजवल्याच्या नंतर ब्लड बीपी हाय जे बिमारी आता ते दूर होतात. झोपही नाहीशी होते दौडून आळसाशी, छेदोनी निद्रेशी, आत्मचिंतन हिरणीशी यथार्थपय करावे. खाता खाता खावंच वाटते. असो वेळ झालेला आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी जो महात्मा आहे त्या महात्म्याच्या चरणी त्रिकाल वंदन करून कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, नियोजक, सगळे टाळकरी बंधू, सर्व माता माऊली, सिंधी येथील कुयड परिवार, कवळे परिवार, आमचे गायकवाड यूट्यूब चॅनलचे बंधू, सगळे.